प्रशासनात सेवा देत असताना महिला सुरक्षित नाही, कॉलेजमध्ये जाताना पोरगी सुरक्षित नाही, लहान लेकरू शाळेत शिकताना सुरक्षित नाही. त्यानंतर रस्त्यानं चार पाच टगे जमले आणि एखादी पोरगी रस्त्यानं चालली तर तिला छत्रपती शिवाजी महाराजांच्या राजदरबारात जशी वागणूक होती तशी वागणूक आजकाल तिला मिळत नाही. तिला त्या चार पाच पोरांसमोरून जाता येत नाही. आणि मग खऱ्या अर्थानं अठ्ठ्याहत्तर वर्षे या भारताला स्वातंत्र्य होऊन गेलेत, मग खरंच आपण स्वातंत्र्य झालोत का, हा प्रश्न लय भारी जरासा मनात पडायला. काय ती घटना असेल? बदलापूर, जिल्हा ठाणे, शाळेचं नाव आदर्श विद्यालय, शाळा बी भल्या मोठ्या माणसाची. भाऊला शाळेत सी सी टी व्ही लावता आले नाही, भाऊ मात्र फॉर्च्युनरमध्ये शाळेत यायचा. वा. आता सर्वात महत्त्वाची गोष्ट, हा आरोपी भिकारचोट, नाव अक्षय शिंदे. त्याच्या रंगानंच पहा, त्याच्या दिसण्यानं पहा, त्याच्या डोळ्यानं पहा, काही लोक व्याभिचारी, काही लोक हे ना नियतीनं, काही लोक थर्ड क्लास दिसण्याहून बी कळतात की यांची नियत काय लेवलची आहे. पण एवढं असताना झाली घटना काय, बारा ऑगस्टला बारा ऑगस्टला घडलेली घटना सात दिवसानंतर उघडकीस येते आणि सात दिवसानंतर उघडकीस आलेली ही घटना लक्षात घ्या की पोरगी शाळेतून घरी आली. घरी आल्याच्या नंतर ती आपल्या आईला म्हणते की आई, की आईला काय म्हणते की आई की बाबा लघवीच्या ठिकाणी मुंग्या चावल्यासारखा त्रास व्हायला. तीन वर्ष आठ महिन्याचं लेकरू आहे, कळलं का? त्याला दुःखही कळत नाही, वेदनाही कळत नाही. ती वेदना त्याला कळाली की आई लघवीच्या ठिकाणी मुंग्या चावल्यासारखा त्रास व्हायला. आई वडिलांनी त्या लेकराला उचललं, दवाखान्यामध्ये नेलं आणि दवाखान्यामध्ये नेल्याच्या नंतर एक दोन तासानं डॉक्टरनं जे सांगितलं ते ऐकून मायबापाच्या पायाखालची जमीन निघून गेली. मायबापानं सांगितलं मुलीवर लैंगिक अत्याचार झालाय, त्या मुलीवर बलात्कार झालाय. हे ऐकून मायबापाच्या पायाखालची जमीन सरकली. प्रश्न पडला काय करायचं? पोलीस स्टेशनला गेले, ह्या गोष्टी संदर्भात आरोपपत्र सादर करायचा आहे, गुन्हा दाखल करायचा आहे. त्याला पोलीसवाल्यांनी अकरा तास लावले. अकरा तास तात्काळ ठेवलं म्हणजे शिक्षा कोणाला दिली तर पहिल्यांदा मायबापाला मिळाली. मायबापाला मिळालेली शिक्षा आहे. पहा, यावरून पहिल्यांदा पोरगी जेव्हा म्हणली की बा त्या ठिकाणी मला त्रास व्हायला आहे, तेव्हा तिच्यासोबत शिकणारी जी दुसरी मुलगी होती त्या मुलीच्या बापाला ह्या मुलीच्या बापानं फोन लावला. तेव्हा तो बाप म्हणला की आमची पोरगी पाच सहा दिवस झाले शाळेत जायचं नको म्हणायली, शाळेत जायला घाबरायली. म्हणजे खऱ्या अर्थानं शाळेत जाणारं हे गोरगरिबाचं लेकरू घाबरत असेल तर हा महाराष्ट्र सुरक्षित कुठे? इथं महिला सुरक्षित कशी आहे? अरे म्हणजे आपलं लेकरू शाळेत जाताना नेमकं पालकाने विश्वास कोणावर ठेवायचा? शाळेतल्या शिक्षकावर ठेवायचा, शाळेतल्या मुख्याध्यापकावर शाळेत ठेवायचा, की शाळेत तो ने आण करतो त्या चालका त्या वाहन चालकावर ठेवायचा किंवा सफाई कामगारावर ठेवायचा? आपलं लेकरू सहज बाजूच्या घरामध्ये खेळायला गेलं तिथल्या लोकांवर ठेवायचा, त्या काकावर ठेवायचा, सहज भाजीपाल्याच्या गाड्यापाशी गेले तर तिथं पालकांना आपला विश्वास ठेवायचा. म्हणजे आपल्या घरात कोण मोठा माणूस येईल, सहज आपल्या लेकराला चॉकलेटचा बहाणा करून नेईल आणि तो काय करेल याचा विचार पन्नास वेळा पालकाला करावा लागेल. मग एखाद्या काळजाच्या तुकड्याला आपला पालक जिल्ह्याच्या ठिकाणी शिकवायला पाठवल कसा, किती अडचणी त्याच्या डोक्यात असतील. मग एवढ्या समस्या असताना महाराष्ट्र सरकारला विनंती आहे की बाबा तुम्ही एस आय टी नेमवा, ते नंतरची गोष्ट आहे, पण अशा दलिंदर विचारसरणीच्या भिकार चोटांना भर रस्त्यामध्ये फाशी द्या. कायदा आपल्या राज्यघटनेचं वर्णन करताना आपण करतो अंशतः परिवर्तनीय आणि अंशतः परिदृढ, म्हणजे आपल्या कायद्यात आपल्याला बदल करता येतो. तर आता काळ तो आलेला आहे. आपल्या घटनेमध्ये लिहिलंय एखाद्या व्यक्तीनं गुन्हा केला तर आपल्याला दोष मिटवायचा आहे, दोषी नाही. पण आजकाल दोषी मिटवण्याची वेळ आली आहे. आपल्या घटनेमध्ये लिहिलंय की आपल्याला व्यक्तीची प्रवृत्ती मिटवायची पण व्यक्ती नाही. पण असे भिकारचोट हरामखोर विचारसरणीचे मिटवल्याशिवाय महाराष्ट्रामध्ये छत्रपती शिवाजी महाराजांचं शासन येणार नाही. महिलांना अनेक प्रश्न पडले, काय वाटलं असेल त्या माईला, काय वाटलं असेल त्या बापाला? अरे हा प्रश्न तीन वर्ष आठ महिन्याची ती मुलगी आहे, याला तुम्ही फाशी देसाल, या भिकारचोटाला रस्त्याला मारसाल, त्याला महत्वाची गोष्ट शिक्षा देसाल, पण ती पोरगी जेव्हा अठरा वर्षाची होईल का तेव्हा तिच्यासोबत लग्न करणार कोण, हा प्रश्न पहिले स्वतःला विचारा. त्यानंतर त्याच भावकीचे, जातीचे, गावातले भिकारचोट तिच्याबद्दल काय काय डायलॉग हाणताल हा प्रश्न जरासा स्वतःला विचारा. त्या मायबापाला काय काय प्रश्न पडतील, त्या मायबापाला काय काय वाटेल, हाही प्रश्न स्वतःला आपली बहीण म्हणून समजा. महाराष्ट्र सरकारला विनंती आहे, याच्यावर तुम्हाला कडेकोट बंदोबस्त करावा लागेल. केवळ रस्त्यावर लोक आले, त्यांनी कॅन्डल मार्च काढला, त्यानंतर ठिकठिकाणी मोर्चे काढले, आंदोलन काढणे यानं हे प्रकरण दबणार नाही. कारण झालंय काय माहितीये का, आजकाल एखादा जेलमधून तीनशे दोनचा आरोपी, तीनशे सातचा आरोपी बाहेर पडला तर त्याचं जंगी वाजत गाजत स्वागत कर स्वागत करणाऱ्या हरामखोर अवलादी या महाराष्ट्रात आहेत. म्हणजे तुम्ही गुन्हेगारी प्रवृत्तीला चालना द्यायले, प्रेरणा द्यायले की त्याच्याकडून घ्यायले काय? आजकाल पोरग फॉलो कोणाला करायले? तर महत्वाची गोष्ट जो तलवार घेऊन धिंगाणा करेल, महत्वाची गोष्ट गुन्हेगारी प्रवृत्तीला चालना देईल. आणि इथं कुठतरी बदलावं लागल. येणारा काळ महाराष्ट्र सरकारला विनंती आहे, महाराष्ट्र राज्याचे सन्माननीय मुख्यमंत्री एकनाथरावजी शिंदे, तुम्ही मनानं हळव्या हात चांगलं काम करायला, पण मी एक विनंती करतो की या महाराष्ट्राला लाडक्या बहीण योजनेची गरज नाही, तर सुरक्षित बहीण योजनेची गरज आहे. या महाराष्ट्रातली बहीण सुरक्षित राहिली पाहिजे, तिच्याकडं पाहणाऱ्याच्या नजरा ह्या सन्मानानं झुकल्या पाहिजेत. परस्त्रीला माते समान जाणणारे छत्रपती शिवाजी महाराज होते, पण ते संस्कार आजकाल दिसत नाही. बाबासाहेब आंबेडकरांनी घटनेची परिपूर्ण जर अंमलबजावणी पाहिली असेल तर महिलेकडे झुकत्या प्रणालीत केली, पण ते तसं अवलंबल्या जात नाही. या महिलेला आज खऱ्या अर्थानं पालकाला प्रश्न पडायला की विश्वास ठेवायचा कोणता, शाळेत पाठवायची का नाहीये? म्हणजे ही घटना जर साधी सुधी आहे का? तिच्या लग्नाचा प्रश्न आठवा, मोठी ज्या वर्गात बसणार बाजूच्या मैत्रिणी काय बोलणार आहेत त्या प्रश्न आठवा. म्हणजे तिला जीवनभर हा त्रास सहन करायचा आहे. ती आज तीन वर्ष आठ महिन्याची या नात्याने तिच्याकडे पाहू नका, येणारा तिचा मरेपर्यंतचा इतिहास आठवा, तिला जिवंतपणे जो त्रास होणार तो आठवा. याला तुम्ही काय करसाल, अटक करसाल, या भेकरचोटाला फाशी बी दिली, हा मरून मोकळा होणार आहे, पण ती नाही, तिच्या मागं ती.